सकारात्मक विचार, आत्मविश्वास आणि योग्य उपचार यामुळे कॅन्सरसारख्या दुर्धर आजारातून आपण मुक्त झालो. कॅन्सर रुग्णांनी खचून न जाता जिद्दीनं कॅन्सरविरुद्धची लढाई लढावी आणि जिंकावी, अशा शब्दात लोकप्रिय अभिनेते अतुल परचुरे यांनी प्रेरणा दिली. Kolhapur कॅन्सर सेंटरच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित प्रकट मुलाखतीत त्यांनी आपले अनुभव कथन केले आणि कॅन्सर रुग्णांना जगण्याची नवी उर्मी दिली.
Kolhapur कॅन्सर सेंटरचा बारावा वर्धापन दिन मंगळवारी साजरा झाला. या कार्यक्रमाला लोकप्रिय नेते अतुल परचुरे प्रमुख उपस्थित होते. कॅन्सरग्रस्त बालचमूंच्या हस्ते केक कापून Kolhapur कॅन्सर सेंटरचा वर्धापन दिन सोहळा साजरा झाला. यावेळी Kolhapur कॅन्सर सेंटरचे डॉक्टर सूरज पवार, डॉक्टर रेश्मा पवार, B न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी आणि डॉक्टर संदीप पाटील उपस्थित होते. दरम्यान कॅन्सरवर मात केलेल्या अभिनेते अतुल परचुरे यांची बी न्यूजचे संपादक चारुदत्त जोशी यांनी प्रकट मुलाखत घेतली. त्यातून परचुरे यांनी कॅन्सर रुग्णांना नवी प्रेरणा दिली. परदेशात सहलीला गेल्यानंतर अन्नावरची वासना उडाली. भारतात परतल्यानंतर लिव्हरचा कॅन्सर झाल्याचं निदान झालं. त्यानंतर उपचार सुरू झाले. एक महिना शरीर सुजल्यानं हालचाल करता येत नव्हती किंवा काहीही खाता येत नव्हतं. मात्र सकारात्मक विचार, जिद्द, इच्छाशक्ती आणि कुटुंबियांसह मित्रमंडळींकडून मिळालेला आधार यामुळं कॅन्सरवर मात केल्याचं अतुल परचुरे यांनी सांगितलं. निराशेचा एकही क्षण मनात आणू नका, वेळेवर उपचार घ्या आणि प्रत्येकानं आरोग्य विमा उतरवा, असं अतुल परचुरे म्हणाले. औषधाच्या बरोबरीनं आत्मविश्वास आणि इच्छाशक्ती असेल तर आपण कॅन्सरला हरवू शकतो, असंही अभिनेते परचुरे यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर सूरज पवार यांनी Kolhapur कॅन्सर सेंटरमधील उपचार पद्धतीची माहिती देऊन हॉस्पिटलच्या कामाचा आढावा घेतला. तर अन्य काही कॅन्सर रुग्णांनी आपले अनुभव कथन करून Kolhapur कॅन्सर सेंटरच्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केलं. यावेळी जिल्ह्याच्या वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर, रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक उपस्थित होते.